आज आपण मालवणी पद्धतीने सुरमई curry कशी बनवायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी वर्षा, VM's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर वळूया कृतीकडे. आता आपण कापून घेतलेल्या सुरमईच्या तुकड्यांना स्वच्छ धुवून मॅरिनेट करायला घेऊयात. डायमंड शेपमध्ये कापलेल्या तुकड्यांना 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद चोळून लावूयात. त्यामुळे मीठ व हळद सर्व तुकड्यांना व्यवस्थित लागेल. 1 चमचा लाल मिरची पावडर व 4 ते 5 चमचे कोकम आगळ लावून 10 मिनिटे बाजूला मॅरिनेट करायला ठेवूयात. आता आपण करीसाठी मिक्सरच्या भांड्यात 1 उभा चिरलेला मोठा कांदा, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, 4 चमचे धणे, 1 चमचा बडीशेप, 4 ते 5 पाण्यात भिजवून घेतलेल्या सुक्या मिरच्या, 2 वाट्या ओले खोबरे, 1 टोमॅटो ऑप्शनल आहे आणि कोथिंबीर एकत्र करून अर्धा ग्लास पाणी घालून वाटण तयार करून घेतले. आता आपण फोडणीसाठी कढईत 2 मोठे चमचे तेल घेऊया. त्यात अर्धा बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण घालून परतून घेतली. त्यानंतर तयार केलेले वाटण घालून चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मालवणी मसाला घालून झाल्यावर लगेचच सुरमईचे तुकडे घालून थोडे परतून घेतले. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने सुरमई curry बनवतात ते कमेंटमध्ये सांगा. लगेचच 2 ग्लास पाणी घालून आपल्याला हवी ती कन्सिस्टन्सी करून घेऊयात. शेवटी चवीपुरेसे मीठ व 4-5 कोकम घालून 10 मिनिटे शिजवून घेऊयात. शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि आपण शिजवताना सारखं सारखं ढवळायचंही नाही, नाहीतर मासा तुटायची शक्यता असते. अशा प्रकारे सुरमईचे चविष्ट कालवण किंवा curry रेडी आहे. recipe आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करा. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने सुरमई curry बनवतात ते कमेंटमध्ये सांगा.